18 सप्टेंबरपासून pitru paksha सुरू होत आहे. यावेळी तारखांबाबत कोणतीच अडचण येणार नाहीये. सर्व तारखा अगदी सलग आहेत. पितृविसर्जन 15व्या दिवशीच म्हणजे बुधवार 2 ऑक्टोबर रोजी अमावस्या आणि अज्ञात तिथीला श्राद्ध अर्पण करून समाप्त होईल. ज्योतिषशास्त्रानुसार पितृपक्षात पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने पितृदोष दूर होतो. हिंदू धर्मात पितृपक्षात देह सोडणाऱ्या पितरांच्या आत्म्यास शांतीसाठी तर्पण अर्पण करण्याची परंपरा आहे. यालाच श्राद्ध म्हणतात. 18 सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या पितृपक्षाचे हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. पहिल्या दिवशी पितृपक्ष प्रतिपदा तिथी प्रथम श्राद्ध केलं जाईल. ऋषींच्या मते पितृपक्षातील श्राद्धासाठी तिथी, वार हा दिवस मध्यग्रहाच्या काळावर अवलंबून असतो. यावेळी तारखांबाबत कोणतीच अडचण येणार नाहीये. पितृपक्षाचे महत्त्व काय आहे जाणून घेऊया. पितृपक्षात स्नान आणि दान याचं विशेष महत्त्व आहे. त्यामुळेच एखाद्या पवित्र ठिकाणी जाण्याची संधी न मिळाल्यास घरातच गंगाजल पाण्यात मिसळून स्नान करावे. तसेच पितृपक्षाच्या काळात गरजूंना अन्न, पैसे किंवा कपडे दान करावे. पितृपक्षात पशुपक्ष्यांची सेवा केल्यानेही विशेष लाभ होतो. त्यामुळे पितृपक्षाच्या काळात कावळे, गाय, कुत्रा इत्यादींना घरगुती अन्नाचा काही भाग जरूर द्यावा. असं केल्याने पितर प्रसन्न होतात असं मानलं जातं. पितृपक्षाच्या दिवशी आपल्या पूर्वजांना आणि पितरांना तर्पण आणि श्राद्धदान करण्याचंही विशेष महत्त्व आहे. असं मानलं जातं की या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वीवर येतात. त्यामुळे पितृपक्षात तर्पण आणि श्राद्ध केल्याने पितरांना प्रसन्न करून त्यांचे आशीर्वाद मिळतात. पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी आपण पितरांच्या शांतीसाठी पितृपक्षात ब्राह्मणांना दान करण्याची आणि भोजन देण्याचीही परंपरा आहे. श्राद्ध कर्म करण्याची योग्य वेळ कोणती पाहूयात. शास्त्रानुसार सकाळ संध्याकाळ देवतांची पूजा केली जाते. दुपारी 12 वाजता पितरांचे श्राद्ध केले जातं. सूर्याला अग्नीचे उगमस्थानही मानलं गेलं आहे. यज्ञ देवतांना अन्न देण्यासाठी केलं जातं. श्राद्ध करण्यासाठी रोहिणी मुहूर्त चांगला मानला जातो. यावेळी केवळ कावळे, मुंग्या, गाय, देव आणि कुत्र्यांना अर्पण करावे आणि ब्राह्मणांना अर्पण करावे असं सांगितलं आहे.